हॅलो फ्रेंड्स, आज जगभरात इंग्लिश भाषा ही अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते. ती जागतिक स्तरावर समजून घेण्यासाठी आणि संवाद साधण्यासाठी एक प्रमुख साधन बनली आहे. इंग्लिश भाषा शिकणे आपल्याला विविध क्षेत्रात अनेक संधी प्रदान करते. चांगल्या नोकऱ्या मिळवण्यासाठी, उच्च शिक्षण घेण्यासाठी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रवास करण्यासाठी इंग्लिश भाषा आवश्यक आहे. बहुतांश विद्यालये आणि विद्यापीठे इंग्लिश माध्यमातून शिक्षण देतात. आंतरराष्ट्रीय कंपन्यांमध्ये काम करण्यासाठी इंग्लिश भाषेचे ज्ञान असणे आवश्यक असते. इंटरनेट आणि डिजिटल जगामध्ये इंग्लिश भाषा एक प्रमुख भूमिका बजावते. माहिती, संशोधन लेख आणि ऑनलाईन सामग्री इंग्लिश भाषेत उपलब्ध असते. इंग्लिश भाषा शिकल्याने आपण या सर्व गोष्टींना सहज समजू शकतो. इंग्लिश भाषा आपल्याला विविध संस्कृती आणि विचारांशी जोडते. इंग्लिश भाषेच्या माध्यमातून आपण जगभरातील लोकांशी संवाद साधू शकतो, त्यांच्या संस्कृती समजू शकतो आणि त्यांच्या विचारांचा आदान प्रदान करू शकतो. इंग्लिश भाषा शिकणे आपल्याला वैयक्तिक विकासासाठी देखील मदत करते. ती आपल्या विचारांची व्यापकता वाढवते, आपले संवाद कौशल्य सुधारते आणि आपल्याला अधिक आत्मविश्वासाने या जगात उभे राहण्यास सक्षम करते. आजच्या युगात इंग्लिश भाषा एक आवश्यक कौशल्य बनली आहे. या भाषेचे महत्त्व आजच्या जगात अनेक पैलूंनी स्पष्ट झाले आहे. त्यामुळे आपण लवकरच इंग्लिश भाषा शिकण्यास सुरुवात करावी आणि आपल्या भविष्यासाठी तयारी करावी. या भाषेचे महत्त्व ओळखून आपण ते शिकण्यासाठी प्रयत्न करूया आणि आपल्या जीवनात यशस्वी होऊया.